नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
नवीन शैक्षणिक धोरण स्वागतार्ह. शैक्षणिक धोरणातील बदल ही काळाची गरज, प्राध्यापक मोटेगावकर यांचे प्रतिपादन. मागील 40 वर्षापासून शैक्षणिक धोरणात कोणतेही बदल केले गेले नाहीत, तर शासन आता शैक्षणिक धोरणात आमूलाग्र बदल करू पाहते आणि हा बदल झालाच पाहिजे. शासनाने सुरू केलेल्या नवं शैक्षणिक धोरण ही सध्या काळाची गरज आहे, असे मत नवं शैक्षणिक धोरणाबाबत प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी व्यक्त केले. या शैक्षणिक धोरणाबाबत अनेक पालक संभ्रमावस्थेत आहेत आणि हे स्वाभाविक आहे, कारण हे नवं शैक्षणिक धोरण चांगलं आहे की नाही, सरकार हे धोरण राबवून जे प्रयोग करते आहे त्यामुळे आपल्या पाल्याचे भवितव्य धोक्यात तर येणार नाही ना, असे अनेक प्रश्न आज पालकांना या नवं शैक्षणिक धोरणाबाबत आहे. याविषयी जागृती अभियान राबवून पालकांच्या शंकेचे निरसन केले गेले पाहिजे, कारण सरकार राबवित असलेले हे नवं शैक्षणिक धोरण अत्यंत उत्तम आहे. नवं शैक्षणिक धोरणात विद्यार्थ्यांना आपल्या आवडीचे विषयांची निवड करून ध्येय ठरवता येते. अनेक सुधारणा या नवं शैक्षणिक धोरणात आहे. 5+3+3+4 या नवं शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना इयत्ता 9वीत असतानाच आपला कल कशात आहे हे ओळखून विषयांची आणि शाखांची निवड करता येते. यामुळे विद्यार्थी तसा घडून उत्तम करिअर करू शकतो. यातून रोजगाराच्या असंख्य अधिक संधी निर्माण होऊ शकतात. ही नवीन शिक्षण पद्धती जगात उत्तम शिक्षण पद्धती म्हणून उदयास येईल, असा विश्वासही प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी व्यक्त केला. N4 न्यूजकरिता कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
बरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal, N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।